कृष्ण भगवान की जय. radhe radhe. आई उमरकन माते की जय.
आता चालू झालं, ओळखलं नाही अजून. हा.
लागेल. हे सात दिवसाचं अनुष्ठान म्हणजे श्रीमद bhagvat katha आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे अखंड हरिनाम सप्त्याचा दिवस दुसरा आणि आता pravchan चालू आहे आणि आपण प्रवचनाला जाणार आहोत. आणि प्रवचनाची खास बाब म्हणजे याच्यामध्ये पात्र त्या त्या कॅरेक्टरला समोर सादर केलं जातं आणि ते पाहण्याजोगे आहे आणि तो इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवला जातो. तर आपण जाणार आहोत लगेच प्रवचनाला.
हो, माणूस पण नाही
ते चिकटवून काय लावतात? ग्लू लावतात.
गम आहे, स्पीड गम.
Speed gram speed.
दाढी दाढीला मारत मार
तू ओळखलं नाही ना काकाला?
दाढीला मारणारच नाही.
नाही, अजिबात नाही. पहिल्यांदा आलो.
ते पांढरा पांढरा सगळे हे होत.
दादा बोलत होता, दादा बोलायला लागला ना, जेव्हा मिलिंदा तेव्हा समजलं की बाबा आहे.
तुला माहिती होता
हा, मिलिंदा बोललो तेव्हा.
काय बोलते?
मग.
किती आहेत आता? एकच आणतात नाही? ते कुठे आहेत रे यातले?
दोन वाजता बोलवा.
विनोद काका ऑलराऊंडर, सगळे कामं करतात.
कीर्तनाला प्रवचनाला दोन वाजता कंपल्सरी ठेवा तुम्ही, बाकी मग नाही प्रॉब्लेम.
लाईट
अरे मित्रांनो, हा माझा भाचा आणि ताई आयांश.
लय हे होतोय पहिला. आम्ही आमचा बघू ते इकडे बघू.
हा हाय कर, टाटा कर, टाटा कर. हाय
दरबार आमला बोलते, अरे आम्ही इलेक्ट्रिशियन नाही.
टाटा कर. हास हास, टाल दे, टाल दे, लवकर टाल दे.
मनीष पण नाही. दापोली
आई शाबास.
दस काय
कोणच्या
राजे.
कोणत्या?
ए व्हिडिओ मस्त आली आहे, पण ते एक्सपोर्ट नाही होय.
त्यांच्या गलीत ते पिशवी दे.
मसाले पालखी
कसं काय मंडळी, कसं काय येणं केलं? हा
तुमचं हे कुठे? ए भावा, अरे ते हे दे म्हणजे हे
काय? अरे ते दोन बनवले कसे तरी दोन केले.
मोबाईल पाहिजे. बाबा उरव हो, उरव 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 उरव.
कीबोर्डवर गेम आहे सर्व. कीबोर्डवर गेम आहे. कीबोर्डवर कीबोर्डवर गेम आहे सर्व.
दे बाबा दे अच्छा.
हो जानवा दे मला.
अरे घे यार, भरपूर बोलत असे
पला काला कमांडर तुम्ही आता
अशी वाटत ना.
कोणा पोपट कोणा पला.
काय काय कोण काय काय बनाव.
मित्रांनो, मेकअप करताना म्हणजे इथे जे पात्र तयार होतात ना तिथे मजा सुद्धा येते, कारण जोकिंग वगैरे पण चालू असते, म्हणजे वातावरण चांगलं राहील, म्हणजे टवटवीत राहील त्यासाठी.
गेले कुठे?
आणि बघा तयारी चालू आहे आमची सगळे.
यो
आपण प्रवचनाला गेलोच ना अजून आल्यापासून, डायरेक्ट इथे झालोय. तुम्हाला डायरेक्ट दाखवतो यांची एंट्री कशी होणार आहे आणि कधी होणार आहे ते.
हे चपाटे केस
तर आपण व्हिडिओच्या सोबत राहा, कारण ही व्हिडिओ खूप खास आहे.
तुमचं बनायचा ओ भागवतरी
आता करे मिलिंद, मिलिंद आता
नाही म्हणणार,
नाही नाही म्हणणार मग असाच ठेवूया.
बस.
नाही पण
नाही नाही
हनुमंत सारखं भरायचं नाही.
आणि तो पहिला केलता कुठे जागा. हनुमान चंचल,
चंचल बरोबर गेलो होतो, पण तरी अंदाज नाही भेटला वाटते मंडपाचा.
हनुमान चंचल गेलो नी.
उडायचं होता एकदाच.
मित्रांनो अशी धमाल पण होत असते, तर खूप मजा येते इथे पण.
ए आपले टमाटर दोन होते रे.
काय
तर मित्रांनो, या ड्रेसिंग रूम मध्ये बाकीचं कोणीच येत नाही.
ए हे बघ, एक काम करूया, तुम्ही एक हे जा, एक करा.
इथे जी पात्र आहेत आणि त्यांना जी मेकअप करणारे आर्टिस्ट आहेत फक्त तेच असतात, कारण या एवढ्याशा जागेमध्ये, एवढ्या जागेमध्ये बाकीचे येऊ शकत नाही.
हे आता
आम्हाला सुद्धा थोडं हे होतं, म्हणून पाठीच थांबलेलं बरं, कारण त्यांच्यामध्ये डिस्टर्बन्स क्रिएट झालं नाही पाहिजे म्हणून मी पाठीच थांबतोय. तर छान एक्सपिरियन्स आहे आणि एक्सपिरियन्स घ्यायलाच पाहिजे. तर अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत नऊ तारखेपर्यंत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या सोबत राहा.
टाइम झाले आपल्या फॅमिली टाइम आहे.
मित्रांनो, आता जे मेकअप आर्टिस्ट आहेत त्यांची पण ओळख करतो आणि कॅरेक्टरच्या आतमध्ये कोण आहे त्यांची पण ओळख करून देतो तुम्हाला. तर पहिले मेकअप आर्टिस्ट आहेत दर्श दर्शन दा. तर दर्शन दा, तू दरवर्षी करतो मेकअप, नाही आता कसं वाटतं तुला?
दरवर्षी मेकअप करतो, पण आता थोडा कॅरेक्टर मध्ये थोडा चेंजेस आहे. ऋषी मुनी ही भागवत कथा आमची आता ही जवळजवळ ही पाचवी भागवत कथा आहे. मग तसं काही थोडं वाटत नाही की थोडं खाली थोडंसं चेंजेस वाटते की ना ऋषी मुनींना मेकअप द्यायला म्हणजे केस वगैरे म्हणजे असं थोडा डिफिकल्ट वाटते जरा. तर झालं आमच्यामध्ये सगळं हे अंगामध्ये शेकलंय मेकअपचं, आता काही एवढं वाटत नाही.
आणि तुम्हाला सांगायचे म्हणजे मेकअप करताना त्यांच्यासोबत आम्हाला सुद्धा मजा येते आणि आमच्या व्यतिरिक्त बाकी कोण नसतं, कारण त्यांना डिस्टर्बन्स क्रिएट नाही व्हायला पाहिजे म्हणून फक्त तेच असतात. आणि आम्ही आता व्हिडिओ बनवतो म्हणून आम्हाला पण सुद्धा आम्हाला सुद्धा परमिशन दिले त्यांनी. तर आता कॅरेक्टर मागे कोण आहे ते दाखवतो तुम्हाला, गणेश पाटील. आणि त्यांनी जे जो कॅरेक्टर पकडला ते पण सांदीपनी ऋषी.
ते पण
आणि आपल्या समोर आता नेहमीचेच आहेत कृष्णा पाटील ते काका, आणि त्यांनी जे रोल साकारलाय ते आहे परीक्षित राजा. आणि इकडे आहेत हे हे विनोद काका आहेत, ते पण दरवर्षी मेकअप करतात. आणि जगदीश दादा, जगदीश दादांची तुम्ही व्हिडिओ बघितले असाल तर न्यूज मध्ये सुद्धा एक व्हिडिओ आलेली, त्यांनी शाळूच्या मातीच्या गणपतीला मुवमेंट दिलेली आणि त्या म्हणजे काय म्हणतात विलक्षण बाब होती एक, आणि ती पाहायला मिळाली. आता हे बघा आमच्यासोबत मिलिंद काका आहेत, मिलिंद कुलाबकर, आणि त्यांनी जो रोल साकारलाय ऋषी, आणि त्यांचे सुपुत्र सुपुत्र कुठे गेले नंतर
ऋषीचा ऋषी ऋषीचा कॉपी ठेव, कॉपी ठेव.
नको घेऊन जा आता, सामान आहे.
हे बघा आता ओम ओम सुद्धा त्यांच्या सोबत आहे, तो पण सुखदेव, ओके सुखदेवचं कॅरेक्टर केले त्यांनी.
सुखदेव, सुखदेवचा कॅरेक्टर आहे, सुखदेवचा कॅरेक्टर. कोणी म्हणजे सर्वजण प्लास्टराने प्लास्टर पॅरिसचे गणपती बनवतात, पण जगदीश पालेकर हा उटंबर गावातला हा एकमेव असा आहे की तो शालूच्या मातीची मूर्ती, गणपतीची मूर्ती बनवतो. हा एक त्याचा खासियत आहे. हे जगदीश पालेकर आहे. ते
हे बघा कृष्णा कुलाबकर हे काकण माझे, आणि ते सुद्धा खूप छान मेकअप करतात. भास्कर दादा इकडे दिसत नाही माझ्या काय, हा दिसले, हा भास्कर दा. आणि भास्कर दाचा पुतण्या, चाचू. हे अशी आमची मेकअपची टीम आहे. तर अशीच अशाच व्हिडिओ सात नऊ तारखेपर्यंत येत राहतील. तर व्हिडिओ आवडतात का हे नक्की सांगा. आणि पुढच्या वर्षी इंटरेस्टिंग बाब म्हणजे पुढच्या वर्षी शिवचरित्र आहे आणि शिवचरित्र ऐकायला आणि तो पात्र साकार करायला खूप धमाल येणार आहे आणि अंगावर शारे सुद्धा येणार आहेत. तर आपण दर्शनदा एकदा पुन्हा विचारूयात. दर्शनदा, शिवचरित्राबद्दल तुला काय वाटतं पुढच्या वर्षी?
पुढल्या वर्षी तरी मला वाटते की आता आमचं लगभग म्हणजे पाच भागवत कथा झाले, दोन शिवपुराण झाले, प्लस देवी भागवत झाला, चार तीन रामायण झाले. तर पुढल्या वर्षीचा असं आम्हाला एक मिळालं की शिवाजी महाराजांच्या वरती प्रवचन होणार आहे. त्याच्यामध्ये आम्हाला थोडंसं कॅरेक्टर पण वेगळं वाटेल. शिवाजी महाराज आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच धर्मवीर संभाजी महाराज यांचा बी पुढल्या वर्षी कॅरेक्टर असेल. त्याच्यामध्ये मावले आणि तुम्हाला माहितीच आहे आपल्या राजाचं नाव घेतलं की अंगामध्ये जोश आणि ताकद येते. तर पुढल्या वर्षी तुम्ही नक्की पाहायला या. जर कुठून असाल तर पुढल्या वर्षी आमच्या इथे उटंबर या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र हे प्रवचन होणार आहे.
बाळा हे कप नाही दिले ना आता गेलास गेलास की हाय गप पाहिजे आता लगेच झाले ना सगळे.
तर सर्वांनी तुम्ही जे युट्यूबवर कोणी बघत असाल त्यांनी तर तुम्ही नक्की आवर्जून बघा या. आम्ही असेच पात्र साकारणार आहोत, शिवाजी महाराज, माऊली आणि असेच आपले हे कॅरेक्टर असणार आहे पुढल्या वर्षी.
ए कप दे
धन्यवाद दादा. आणि आता बोला ना, अंगावर शायरी येतात माझ्या, खरोखर अंगावर शायरी आल्या.
त्याच्या आईला हे अजून तिच्या आहे ह्यांचा.
फक्त बोलून नाव घेताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीमध्ये तुकोबारायांचा सुद्धा खूप मोठा हात आहे त्याच्यामध्ये. कारण जेव्हा फौजेमध्ये भरती व्हायची तेव्हा तुकोबाराय वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन भजन कीर्तनामध्ये शिवाजी महाराजांचं वर्णन करायचे आणि आपल्या स्वराज्यामध्ये सामील होण्याची एक स्फूर्ती निर्माण करायची. तर असा पुढच्या वर्षी शिवचरित्र आपल्या समोर सादर होणार आहे. बाबा तू पण शिकलोस भास्कर दा, शिकवून ठेवलंस का याला? हो, एकाच कानात असते, दुसऱ्या कानात ना.
लेन्स पण आणले पाहिजे होते ना.
हा चाचू, अरे चाचू म्हणजे त्याचं नाव शशांक आहे,
चालेल ना.
हम्म
पण सगळे लाडाने चाचू बोलतात त्याला. तर हाय कर एकदा. मित्रांनो आता जायचं आपल्याला आणि तेव्हा त्याच्यामुळे घाई होते. तर हे बघा सर्व घाई करत आहेत आणि आपण थोड्याच वेळात लगेचच जाणार आहोत मंदिरामध्ये, तर खूप मजा येणार आहे.
तुम्ही असे राहा.
नाव आहे प्रतिबिंब. भीमापासून जो झालेला मुलगा त्याचं नाव आहे सोम.
ते प्रीती प्रीती आजोबा अजिबात राहत नाही. तिने ओळखणार नाही,
अर्जुनापासून झालेला जो मुलगा आहे त्याचं नाव
ओळखलं नाही अजून.
बाबा म्हणून.
आहे श्रुत.
हा
राजाने गोड त्यांचा नमस्कार करून स्वागत केलं. सुखदेवजी महाराज आल्याच्या नंतर अनेक प्रकारचे ऋषी, मी आताच बोलून गेलो, व्यास महर्षी, पाराशर ऋषी, कण्व ऋषी, अत्री ऋषी, अनेक ऋषी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज परीक्षित आणि सुखदेवजी महाराज यांचं मिलन या ठिकाणी होणार आहे. सुखदेव महाराज राजाच्या महालामध्ये त्या ठिकाणी विराजमान झाले. मृत्यूच्या भीतीने व्याकुळ झालेला माझा महाराज परीक्षित साधूंना पाहिला बरोबर साधूंचे चरण पकडण्याकरता, सुखदेवांचे स्वागत करण्याकरता जवळ येतात आणि राजा परीक्षिताने सुंदर त्या ठिकाणी सुखदेवांचं स्वागत केलं आणि सुखदेवजींना नमस्कार केला.
सुंदर आसनावरती बसवलं आणि राजा परीक्षिताने महाराज सुखदेवांना प्रश्न केला, महाराज माझा मृत्यू सात दिवसात होणार आहे, मला काहीतरी उपाय सांगा. पाहिजे त्यावेळेला राजानं माझा मृत्यू चुकवा असं बोलला असता, पण मला उपाय सांगा. त्यावेळेला सुखदेवजी महाराज सांगतात, राजा तू आहेस तो तुझा मृत्यू होणार नाहीये, हे कळण्याकरता तुला अनुष्ठान सात दिवसाचं करावं लागेल. हे सात दिवसाचं अनुष्ठान म्हणजे श्रीमद भागवत कथा आहे. आणि सहा प्रश्न राजा परीक्षितानं सुखदेवांना विचारले आणि त्या सहा प्रश्नामध्ये संपूर्ण भागवत कथा सुखदेवजीने राजा परीक्षिताला सांगितली. आणि हीच कथा आपण ऐकत आहोत. मग त्या सहा प्रश्न ते कोणते? हो, तेच पहिला प्रश्न जे आपण विचारला होता कोणी? शौनकादिकांनी. मानवासाठी परमधर्म कोणता? मानवाने कुठल्या मंदिरामध्ये जावं? देवाचे अवतार किती? देव अवताराला काय येतो? हे सर्व अनेक जे प्रश्न आहेत, हे प्रश्न त्या ठिकाणी राजा परीक्षिताला विचारले आणि सुखदेवजी महाराज या प्रश्नाचं उत्तर देतात. आनंद वाटला. आणि पुढे सुखदेवजी महाराज आणि राजा परीक्षित यांचा संवाद प्रारंभी होतो. या इथून पुढे खऱ्या अर्थाने श्रीमद भागवत कथेला प्रारंभ होतो. आकाशातून देवलोक आपापल्या मार्गाने त्या ठिकाणी हस्तिनापूर नगरीकडे येतात आणि सुखदेवजी महाराज आणि राजा परीक्षित यांचं मिलन झालं. यामुळे पुष्पवृष्टी करून त्या ठिकाणी जय जयकार केला. राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी, राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल. सर्वांनी सामुदायिक संतांचं भजन चालू आहे. साक्षात महाराज परीक्षित सुखदेवजी आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि सर्व संत म्हणून भजन आनंद घेतात. आपण नुसती टाळी वाजवत नाही, सर्वांनी मोठ्या प्रेमाने. का संतांच्या संगतीत जर भजन केलं तर नक्कीच उद्धार होतो, म्हणून सर्वांनी मोठ्या प्रेमाने जय जय राधा जय जय राधा जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी बोल, राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण हरी. जय हो जय श्री भागवत जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता. श्री शुकमुनीने मानवा भक्तीने नाना परीने गाईले हरी चरिता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.